आदर्शनगरच्या पाणीटंचाईला पूर्णविराम, भरत गावीत यांच्या पुढाकारामुळे नागरिकांना दिलासा. नवापूर शहरातील आदर्शनगर परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून तीव्र पाणीटंचाईचा सामना करावा लागत होता. अखेर या समस्येला पूर्णविराम मिळाला असून या बदलामागे तालुक्याचे लाडके नेते, समाजसेवक आणि दानशूर व्यक्तिमत्व भरत गावीत यांचा मोलाचा वाटा आहे. स्थानिकांनी पाणीटंचाईची व्यथा व्यक्त केल्यानंतर श्री गावीत यांनी तात्काळ पुढाकार घेत परिसरात पाण्याची व्यवस्था करून दिली. त्यांच्या या तत्परतेमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. या समाजउपयोगी कार्यादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव, शहर प्रमुख श्री मनोहर नगराळे तसेच पक्षाचे अन्य सक्रिय कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी श्री गावित यांचे सामाजिक बांधिलकीचे आणि त्वरित मदतीचे मनापासून कौतुक केले. श्री भरत गावित हे नेहमीच जनतेच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेणारे लोकाभिमुख नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या प्रयत्नामुळे आदर्शनगरचा पाणी प्रश्न सुटला असून परिसरातील नागरिकांत समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आदर्श नगरामध्ये बऱ्याच वर्षापासून पाण्याची टंचाई भासत होती, तर श्री माननीय भरतभाऊ साहेबांनी आम्हाला बोरिंग स्वखर्चाने करून दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचे आभार.
आदर्शनगरमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच वर्षापासून आम्हाला पाण्याची फार तकलीफ होती. तर तर आम्ही भरत भावांना भेटून पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी त्यांनी एक स्वखर्चाने बोरिंग करून दिल्यामुळे या महिला भगिनींना पाण्याचा किती त्रास होत होता त्या महिलांना माहीत आहे. त्या महिलांना घेऊन आम्ही.
चार महीने घर में खूब पानी नहीं था.